प्रेयसीला भेटायला गेलेल्या प्रियकराच्या निर्घृण खुनाने अकोले हादरले. प्रेयसीला भेटायला गेलेल्या प्रियकरास आरोपी योगेश यशवंत टुटे यांनी दोघांनाही पकडून प्रियकर नवनाथ यास लाकडी दांडक्याने हातावर, पायावर, पाठीवर, अंगावर जबर मारहाण करून त्याचा निर्घृण खून केल्याची घटना अकोले तालुक्यातील पळसुंदे येथे घडली. सदर घटनेने अकोले शहरासह ग्रामीण भागात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अकोले पोलीस ठाण्यात फिर्यादी तुकाराम पडवळे यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दिनांक पाच मे रोजी रात्री साडे अकरा ते पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास फिर्यादी यांचा मयत मुलगा नाव नवनाथ तुकाराम पडवळे, वय एकोणीस वर्षे, याचे पळसुंदे येथे राहणाऱ्या योगेश यशवंत टुटे यांच्या भाचीसोबत प्रेमसंबंध होते. दरम्यान पीडित नवनाथ पडवळे हा आरोपी योगेश टुटे याच्या भाचीला भेटण्यासाठी गेला असता आरोपी योगेश यशवंत टुटे यांनी या दोघांनाही पकडून त्यास लाकडी दांडक्याने हातावर, पायावर, पाठीवर, अंगावर जब्बर मारहाण करून त्याचा खून केला आहे. या प्रकरणी अधिकचा तपास शहर पोलीस निरीक्षक संदीप हजारे हे करीत आहेत. राजगृह न्यूजसाठी अकोलेमधून रोहित शिंदे.